राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु संत तुकाराम महाराज, सच्चिदानंद सद्गुरु श्रीपाद बाबा महाराज की जय. सच्चिदानंद सद्गुरु रामदास बाबा महाराज, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त गोपाल कृष्ण भगवान. तेने तरिलो हा संसार पुरू, म्हणून विशेष अत्यादरो विवेकावरी. ज्ञानेश्वरी अध्याय पहिला, पहिल्या अध्यायातील 21वी ओवी आहे. माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय आपल्या सद्गुरूंचं वर्णन करतात. नवे नवे आपल्या ठिकाणी असलेल्या निष्ठेचा विचार त्या ठिकाणी सांगतात. कारण आपण आपल्या मनानं परमार्थ करू शकत नाही, आपण आपल्या मनानं हा भवसागर तरून जाऊ शकत नाही, आपल्या मनानं आपण कुठल्याही प्रकारचं सुख, परमार्थिक सुख प्राप्त करू शकणार नाही. म्हणून या ठिकाणी माझ्या साधू संतांनी निर्वाळा दिला, संतांचे संगती मनोमार्ग गती आणि मग आकळावा श्रीपती येणे पंथे. पण विचार असा आहे, या ठिकाणी सकळ समाज सकळ जीव यावच मनुष्य प्राणी परमार्थ करत असतो, परमार्थ करतोय. का परमार्थ करावा त्याला कळत नाही, कशासाठी करावा याची जाणीव नाही, केलाच पाहिजे का असा निश्चयसुद्धा नाही. आणि त्यामुळं काय होतं, परमार्थामध्ये जावंसं वाटतं लोकांना, पण परमार्थ करावासं वाटत नाही. लग्न करावंसं वाटतं पण नांदावंसं वाटत नाही. कळलं का? देव देव करावंसं वाटतं पण देवाचा ना आपला संबंध जाणून घेण्याची आपल्या ठिकाणी बुद्धी तयार होत नाही. म्हणून या ठिकाणी आपण विचार करतोय की संत म्हणजे काय, गुरु म्हणजे काय, सद्गुरू म्हणजे काय, गुरु केलाच पाहिजे का, कशासाठी करायचा. तर या ठिकाणी विचार सांगतात, बाबा रे मनुष्य प्राण्याला जर खऱ्या अर्थानं या भवसागरातून, कारण आपण अनंत जन्मापासून अनंत जन्म आपण जन्माला आलो आणि या देहाचा त्याग करून बाहेर पडलो. अनेक जन्म आपले गेले. पुनरुपी जननम पुनरुपी मरणम पुनरुपी जननी निजठरी शयनम. थोडासा आवाज वाढव, आता मला एकट्यालाच बोलायचे का, आता गोंधळ नाही आहे. हे सगळं आपलं रहाडगाडगत चालू आहे. परत यायचं जन्माला मरायचं, जन्माला यायचं मरायचं, आणि ह्या गोष्टीमध्ये अडकलेला जीव सुखाचा शोध घेत असताना सुखाचा पत्ता त्याला लागत नाही. म्हणून साधू संतांनी सांगितलं, देवाकडं जावं, देवाचं करावं, देव आपल्याला सुख देईल असा सगळ्यांनी निर्वाळा दिला. पण जीवाला देव कळत नाही, जीवाला देव कळत नाही. आणि देव न कळल्यामुळं देवदेव करून सुद्धा आपल्या जीवनामध्ये दुःख येतं. आणि म्हणून या ठिकाणी सांगितलं की बाबा रे, आपण जीवनामध्ये गुरु करावा, आपण जीवनामध्ये सद्गुरू करावा, आणि सद्गुरू कशासाठी करावा हे सुद्धा कळलं पाहिजे. आणि मग या ठिकाणी संतांनी एक ठिकाणी असं शेरा मारून टाकला की बाबांनो, देवदेव करायचे, सगळं करायचं आहे, पण नक्की इथं आज गुरुपौर्णिमेचा विषय आलाय, आज गुरुपौर्णिमा आहे, मग गुरुचंच पूजन का करायचं, गुरुपूजन का करायचं? तर आपल्याला जेवढं शास्त्र ज्यांना दिलेलं आहे निर्माण करून, ते व्यासमुनी, त्या व्यासमुनींची आज खऱ्या अर्थानं आठवण म्हणून आपण गुरुपौर्णिमा साजरी करायची. व्यासमुनींना सगळं शास्त्र निर्माण केलं. शास्त्र का निर्माण केलं? शास्त्र निर्माण करण्याचं कारण, हा जो जीव जन्माला आलाय मनुष्य म्हणून, त्यांच्या शास्त्राच्या आधाराने जर तो चालला तर तो देवाचा लाडका होईल, देवाजवळ जाईल, नवे नवे त्या मोक्षाच्या वाटेला तो लागेल, नवे नवे मोक्ष सुख त्याला प्राप्त व्हावं. ह्याच विचारानं माझ्या व्यासमुनींनी सकल शास्त्र निर्माण केलं. आणि त्या व्यासमुनींना वंदन करायचे म्हणून आजची गुरुपौर्णिमा. आता गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुचं एवढं वर्णन का करायचं, गुरुच्यासाठी एवढं का करायचं? आपल्याला गरज आहे देवाची. आपल्याला गरज कोणाची आहे? देवाची. देव तर आता परवा दिवशी पंढरपूरला जाऊन आलो आपण, बरं की नाही? देव तिथे आहे, देव जेजुरीला आहे, देव काशीला आहे, देव गयेला आहे, देव अयोध्येला आहे, सगळीकडं जिकडं जाऊ तिकडं देव आहे. मग गुरुचं काय गरज आहे? तर त्या ठिकाणी सांगितलं, हे सगळं जरी बरोबर असलं पण गुरु हे जे तत्व आहे ते गुरुतत्व जोपर्यंत आपण स्वीकारत नाही, गुरुतत्वाचा जोपर्यंत आपण स्वीकार करत नाही तोपर्यंत आपल्याला देव कळणार नाही आणि तोपर्यंत आपण देवाकडे आपली वाटचाल होणार नाही. म्हणून या ठिकाणी सांगितलं गुरु काय करतात, तर गुरु जीवाला हात पकडून त्याचा मोक्षाच्या रस्त्यावर चालवतात. हो, त्या ठिकाणी सांगितलं गुरु दुसरं काही काम करत नाही. गुरु तुमच्या घरातलं दुःख दूर करणार नाही, गुरु तुमच्या संसारातलं दुःख कमी करणार नाही, फक्त तुमच्या जन्ममरणाचं दुःख घालवण्याची ताकद गुरुच्या शब्दामध्ये आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी सांगितलं की बाबा रे, गुरु जो आहे, गुरु काय करतो, तर गुरु आपल्या जीवनातला अंधकार घालवतो. गुरु हा शब्दाचाच अर्थ आहे. गु म्हणजे अंधकार, गु म्हणजे अंधकार आणि रू म्हणजे दूर करणारा, जो अंधकार दूर करतो आपल्या जीवनातला. मग आपल्या जीवनामध्ये काय अंधकार आहे, तर आपल्या जीवनामध्ये फक्त अज्ञान आहे. आपल्याला दुःख होतं, आपल्याला ज्या काही गोष्टी आपल्या जीवनामध्ये घडतात त्यावेळेला आपल्याला जो काही ताण होतो त्याचं कारण आपल्या ठिकाणी असलेलं अज्ञान. आणि ज्या दिवशी हे अज्ञान जाईल, ते अज्ञान कधी जाईल, ज्या वेळेला तुम्हाला कोणीतरी त्या ज्ञानाची पहाट फुटवणारा कोणीतरी भेटेल. संत काय करतात, माझ्या साधूनं वर्णन केलं, ते पहाटे विना पावविती. गुरु काय करतात, पहाटेशिवाय उजेड पाडून टाकतात. योगाविना दावी ते कैवल्य डोळा. हा, कुठला योग या करायची गरज नाही, सहज रीतीनं त्या भगवंताचं दर्शन करून देतात. जीव जोपर्यंत अज्ञान दशेमध्ये आहे तोपर्यंत तो भगवंताचा लाडका होऊ शकत नाही. ज्या दिवशी त्याचं अज्ञान जातं, अज्ञान जाण्याचं कारण, अज्ञान घालवण्याचं कारण फक्त एकच, जोपर्यंत जीवाला मी देह आहे ही भावना त्याची शिल्लक आहे तोपर्यंत दुःख भोगणार आहे. आणि मग गुरुची गरज त्याच्यासाठीच आहे, गुरु त्याच्यासाठीच आहे. आपण जीवनामध्ये बऱ्याच काही इकडे तिकडं पाहतो, कुठल्याही ठिकाणी गेलं प्रत्येक ठिकाणी गुरु आपल्याला बघायला भेटतात, पण त्या ठिकाणी आपलं अज्ञान घालवण्याची ताकद त्या ठिकाणी नसणार आहे. अज्ञान फक्त त्याच ठिकाणी जाईल जो संप्रदाययुक्त तुम्हाला गुरु मिळेल, शास्त्राच्या आधारानं गुरु तुम्हाला ज्या दिवशी मिळेल त्या दिवशी तुमचं दुःख जाईल. आणि मग त्या ठिकाणी सांगितलं, बाबा ज्या दिवशी आपण गुरुकडे गेलो, गुरु काय करतात, गुरु आपल्याला आपल्या ठिकाणी असणारा देव, ईश्वर, भगवंत, देव त्याला म्हणतात जो तुमच्या ठिकाणी असणारा जो आत्मा आहे त्या आत्म्याला देव म्हणतात. आणि तो आपल्या ठिकाणी आहे त्याचा साक्षात्कार जे करून देतात आपल्याला, जीवाचा आणि शिवाचा ऐक्य जे करून देतात त्यांना गुरु म्हणतात, त्यांना सद्गुरू म्हणतात. सद्गुरू वाचून सापडेना सोय, धरावे ते पाय आधी आधी. त्याने सांगितलं सद्गुरू तोची जाना जो देहत्रय निरसोनी परमपद लावी. बाजारामध्ये भरपूर गोष्टी आहेत, परमार्थ जोरात चालू आहे बाजारामध्ये, पण त्यांनी सांगितलंय त्या भगवंताच्या हो चरणाजवळ नेऊन सोडतात ते संत असतात, ते सद्गुरू असतात. कसंच नेऊन सोडतात बघा. त्यांनी सांगितलं का ज्या वेळेला सद्गुरू केला आपण त्या दिवशी आपल्याला आपल्या ठिकाणी असणाऱ्या आत्म्याचा साक्षात्कार करून घेता येतो. आणि आत्म्याचा साक्षात फक्त एका शब्दाने कळतो आणि तो शब्द आहे नाम. त्यालाच लोक गुरुमंत्र म्हणतात, त्यालाच नाम म्हणतात, त्याला देवाचं नाव पण म्हणतात. आणि तो जो शब्द आहे तो शब्द तुम्हाला कानावर टाकलेला. आता काही ताई लोक असतील माझ्या नवीन इथं नाम घेतलेल्या, काही नाही आताच कान फुकून तो शब्द ऐकलाय. तो शब्द सामान्य नाही आहे, तो शब्द सामान्य नाही आहे. तो शब्द असा आहे, एखादी गाय जर व्याली, मारकी गाय असते, मारकी गाय, ती जर व्याली जंगलामध्ये आणि ती व्यालेली गाय दाव्यानं का दोऱ्यानं बांधून घरी आणता येत नाही. जो शाणा माणूस असतो ना तो काय करतो, तिचं जे वासरू आहे ना त्या वासराला असं घेतो हातावर आणि पुढे चालतो. मारकी गाय सुद्धा त्याच्या पाठीमागं चालत येते. तसा तो भगवंत आहे, तो भगवंत आपल्या पाठीमागं चालावा, आपलं त्याने रक्षण करावं, आपलं सगळं त्याने पाहावं असं ज्याला वाटत असेल त्या भगवंताला आकळून आणण्याची ताकद, भगवंताला आपल्या पाठीमागं धावून आणण्याची ताकद त्या नामामध्ये आहे. आणि ते नाम आपल्याला सद्गुरूकडून मिळतं. सद्गुरूशिवाय नाम मिळत नाही. बाजारामध्ये बरेच गुरु पडलेले असतात, त्यांच्याकडे नाम नाही भेटणार तुम्हाला. नाम फक्त या ठिकाणी भेटेल. या ठिकाणी ही मालिका बघा, या ठिकाणी जी मालिका दाखवलेली आहे त्या मालिकेमध्ये पहिला गुरु जो आहे, पहिले या विश्वाचं ज्ञान ज्याने करून दिलं तो हंसरूपी ब्रह्मा, नवे नवे मुख्य महाविष्णू, त्या मुख्य महाविष्णूनं तिथं ब्रह्मदेवाला ते नाम दिलं. ब्रह्मदेवाने अत्रिमुनींना ते नाम दिलं, अत्रिमुनीनं तेच नाम दत्तात्रयांना दिलं, दत्तात्रयांनी तेच नाम नारायण महाराज जालवणकरांना दिलं, त्याच्यानंतर त्यांनी बलभीमांना दिलं, त्यांनी सख्यानंदांना दिलं, त्या सख्यानंदांनी शांतामाईला दिलं, शांतामाईनं बंडोबा बाबांना दिलं, बंडोबाबांनी केरोबाबांना दिलं, केरोबाबांनी हो श्रीपाद बाबांना दिलं, श्रीपाद बाबांनी रामदास बाबांना दिलं आणि रामदास बाबांच्याकडून आमच्या परत ते नाम आलं आणि तेच तुमच्या कानावर आलं.
याला परंपरा लागते, याला खानदानी लागते. आपल्याकडं लग्न करायचं असेल तर त्याला सांगितलं जातं पदर लागला पाहिजे, आहे ना? पदर लागला पाहिजे ना? तुमच्याकडे पदराची आहे ना काहीतरी? हो, ऐशियाचा पदर धरा, हा जेणे देव येईल घरा. अशाचा पदर धरावा का ज्याच्यानं देव आपल्या घरी येईल, कळलं का? आणि ती परंपरा आपली आहे आणि त्या परंपरेमध्येच ते नाम भेटतं. अर्जुनाला सांगितलं, अर्जुना माझं प्रेम तुला हवं असेल, मी तुला हवा असेल, मी तुझ्या जवळ सतत राहावा असं जर तुला वाटत असेल तर तुला परंपरागत संप्रदायाची कास धरावी लागेल. ज्या संप्रदायाला परंपरा आहे त्याची कास धरावी लागेल. आणि परंपरा जर नसेल तर भगवंत आणि आपला संबंध कधीच येत नाही. का आपण माळ घातली? माळ त्याच्यासाठी घातली का ज्या देवाने आम्हाला जन्माला घातलंय, ज्या देवाने हे आम्हाला शरीर दिले, इंद्रिय, हात, पाय, कान, डोळे, मुख, बोलाया वचन, हे सगळं ज्याने दिलंय त्या देवाचा ना आपला काय संबंध आहे तो संबंध कळवून घेण्यासाठी आपलं माणसाचं शरीर मिळालं. आणि माणसाचं शरीर मिळाल्याच्या नंतर त्या माणसाने जर नाम घेतलं नाही, नाम, गुरु महाराजांचा कुठेतरी कार्यक्रम चालू आहे, कुठेतरी भंडारा चालू आहे, कुठेतरी देवदेव चालू आहे, कुठेतरी मंदिरामध्ये लोक दर्शनाला जातात, म्हणून तिथं आपल्याला जाऊन काहीतरी प्राप्त होईल, हा, अशा भरोशावर राहू नका. तुम्हाला सांगतो, जेवण करून काय होणार नाही. हा, पहिल्यांदा तो प्रसाद जो आहे ना संतांचा, तो प्रसाद पहिला कानावर आपण ऐकून घेतला पाहिजे. हा, कानावर जर प्रसाद ऐकून घेतला ते शब्द, बरं का, त्याने सांगितलं एक ठिकाणी प्रमाण आहे, हा, संतांचं उष्ट खावं. काय खावं? संतांचं उष्ट खावं. संतांचं उष्ट खावं म्हणजे आपल्या गुरु जेवायला बसला का त्याच्या ताटातलं खावं असं नाही त्याचा अर्थ. हा, त्याच्या ताटातलं खायचं म्हणजे आपल्याला काहीतरी मिळेल अशा काय भरोश्यावर राहू नका. हा, संतांचं उष्ट म्हणजे काय? ते संतांनी ते नाम आपल्या तोंडातून, त्या आपल्या वाणीतून, आपल्या कानाच्या द्वारे आपल्याला खायला दिलंय, ते खायचे आपल्याला. आणि कानावर ते नाम पडलं ना की कानावचनाची ये भेटी, संसाची पायी किरीटी, वस्तून होऊन उठी कोण एक जो. आणि त्या कानाची त्या शब्दाशी संबंध आला का आपल्या आतमध्ये ती शक्ती तयार होते. तो भगवंत आपल्या अंतकरणामध्ये प्रगट होतो भावाच्या रूपाने.
कळलं का तुम्हाला? आणि अशी स्थिती आपल्याला प्राप्त करायची आहे म्हणून आपण गुरु केला आहे. नुसतंच नाही आपण आलेलो गुरु करायला. हा, आणि गुरु केल्याच्या नंतर नुसतं जाऊन माळ घातली ते कानावर ऐकलं म्हणजे तेवढ्यावर होत नाही. मगाशीच मी म्हणणार होतो ऋषी बाबा, मला असं वाटतंय जालन्याचा गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम आता पुढच्यापासून बंद होणार, कारण जालन्याच्या लोकांना भोकरदनचे लोक, माझ्या बुलढाण्याचे लोक 9 वाजता इथं पोचलेले होते, पण जालन्याचे 11 वाजेपर्यंत कोणीच आलं नाही. ज्या लोकांना गरज आहे आपल्या गुरुची त्या लोकांच्याकडे गुरु न जावं, मला असं वाटतंय. जे लोक 9 वाजता इथं पोचतात याचा अर्थ त्यांना गुरुची गरज आहे. तुम्हाला नवऱ्याची लंगोटी धुतल्याशिवाय घरी बाहेर पडता येत नाही मला वाटतंय, बरं का. एक गोष्ट तुम्हाला सांगतो बरं का, मी असं म्हणणार नाही नवऱ्याचं ऐकू नका, पण किती ऐकू याला काही सीमा आहे. त्याला एवढं सांगायचं नवऱ्याला, आयुष्यभर तुमचं ऐकत आले पण आज तर माझं ऐका. कळलं का तुम्हाला? तुम्ही म्हणाल हे उलटं नका बोलू तुम्ही, नवरे आयुष्यभर तुमचं ऐकतात, एक दिवस तर त्यांचं ऐका, आयुष्यभर तुमचंच ऐकता ना, बरं की नाही? लवकर निघायचं तुम्हाला सांगतो. हा, मी आता फक्त तुम्हाला वॉर्निंग दिलेली आहे बरं का. तुम्ही पुढं बसल्यात तुमचाच बोलतो मी. हा, तुम्हाला सांगू का मला त्रास कोणाचा होतो माहिती आहे का? जे जास्त जवळचे असतात ना ते जास्त त्रास देतात. हा, तुम्हाला सांगतो, आपल्याला असं वाटलं पाहिजे का आज गुरुपौर्णिमा आहे, आज घरचं सगळं मरू दे तिकडं, आज मला तिकडं जायचे आणि लवकर जायचे. कार्यक्रम जालन्यावाले करतात, ही गोष्ट ध्यानात घ्या. कार्यक्रम जालन्यावाल्यांचा आहे, बाहेरच्या लोक सगळ्यांचाच गुरु आहे, पण कार्यक्रम जालन्याला होतो तर जालन्याच्या लोकांना त्या गोष्टीची गरज असली पाहिजे. आणि तुम्हाला जर गरज वाटत नसेल तर दुसरीकडे कुठेतरी करता येईल ना कार्यक्रम. बरेच लोक आहेत, अकोला देववाले पण आहेत, हातवर करा रे, वा वा, त्यांच्याकडचा कार्यक्रम काढला आणि इकडं आणला जालन्याला, म्हणजे आम्हाला लांब पडतंय. आणि ते 9 वाजता इथं हजर आहेत. बीडच्या काही लोक बीडच्या 8:30ला इथं आल्या, कधी निघाले असतील सांगा बरं. कळलं का तुम्हाला? मला हे सांगायचे आहे, बाकीचं जर तुम्हाला सांगितलं ना, ओल्या अंगाने पैठणच्या नदीमध्ये आंघोळ करायची ना देवाच्या पुढ्यात जाऊन मरायचं, पहाटे उठून जाल तुम्ही.
आम्ही मागच्या वेळेला कुठेतरी गेलतो ना का पोरीनं, आपण वृंदावनला गेलो होतो. हो ना, वृंदावनला गेलो. आम्ही सांगितलं होतं कोणी आंघोळीला जायचं नाही, पण त्या 2-3 म्हातारी अशा हुशार ना, त्यांनी जाऊन नदीमध्ये उड्या टाकल्या गपचूप आणि अशा निघाल्या उड्या अंगाशी. आणि मी त्यांच्या बाजूलाच उभा होतो, त्यांना माहिती नाही. पण त्या काय बोलतात माहिती का, बाबाला दिसलो नाही पाहिजे आपण, चला गपचूप. बरं झालं बाई आंघोळ झाली नाही, एवढ्या लांब येऊन आंघोळ नसती झाली. तुम्हाला एक गोष्ट सांगू का, भगवंताच्या नामाच्या चिंतनाची आंघोळ करायची, बाकीच्या आंघोळी देवाला आवडत नाही. शबरी होती ना शबरी, ती कधी दात नव्हती घासत बाई, कधीच नव्हती दात घासत, पण तिची उष्टी बोडा आवडायची देवाला. ती कुब्जा होती, कुब्जा अशी वाकलेली होती, पण तिच्याच हातचा चंदन देवाला उघडलेला आवडायचा. अरे कुब्जा काय सुंदर होती, पण तिच्या प्रेमाची जाती चोखटी, तिचं प्रेम चोखट होतं. देवाला फक्त प्रेम आवडतं, देवाला फक्त अंतकरणाचा भाव आवडतो आणि सद्गुरूला बाकी काय आवडत नाही. हा, थोर प्रेमाचा भुकेला हाची दुष्काळ तयाला. देवाला प्रेम कमी मिळतं ग, म्हणून तो देव भक्तासाठी वेडा होतो. वेडा झालो वेडा झालो लाचावलो भक्तीशी, लाचावलाय तो, लाचावलेला आहे देव, फक्त प्रेमाला लाचावलेला, बाकी कशाला लाचावलेला नाही. तुमचं हार नारळ अगरबत्ती हे देवाला आवडत नाही, देवाला आवडतो भाव. हा, भाव बळे आकळे येरवी ना आकळे आणि ना कळे. कळे का तुम्हाला? आकळत पण नाही भावाशिवाय आणि कळत सुद्धा नाही. हा, देव भावाचा भावाचा नाही कोणाच्या बापाचा. आणि तो भाव आहे ना सद्गुरूंना दिलेल्या नामाच्या चिंतनानं तयार होतो. बाकी आपला भाव आहे कांदा बटाट्याचा भाव वाढतच नाही कधी, त्याला वाढतो भाव वाढतच नाही. आता वाढला म्हणे 40 रुपये किलो झाले कांदा, आहे ना. म्हणे आता कांद्याने तर रडवलं बाई. कसं काय रडवलं? आयुष्यामध्ये 40 रुपये किलो कांदा झाला तर रडवलं तुम्हाला, आणि तो शेतकरी आयुष्यभर रडतो, बरं की नाही? किती भाव आहे बघा, भाव पाहिजे आपल्याला. आणि तो भाव जो आहे ना नामाच्या चिंतनातून तयार होतो, आणि ते नाम फक्त सद्गुरूकडून मिळतं. मग सद्गुरू काय देतात? नाम देतात. सद्गुरू काय देतात? भाव देतात. आणि भाव तोची देव.
भाव तोची देव, भावाशिवाय नाही तो. आणि तो भाव जो आहे तो तुम्हाला तुमच्या ठिकाणी तयार करावा लागेल. तुम्हाला सांगू, तुमचा एवढासा भाव आहे पण त्या देवाला किती तकलीफ देताय तुम्ही, भरपूर देताय. तकलीफ नाही झाली पाहिजे देवाला. आपल्याला फक्त काय करायचंय, चिंतन करायचंय, भक्ती करायचे, आपल्या देवाचे भक्त व्हायचे, देवाचे पुजारी व्हायचं नाही. कळलं का तुम्हाला? आपल्याला देवाचं पुजारी व्हायचं नाही. एक गोष्ट सांगू तुम्हाला, बऱ्याच काही ताई लोक आहेत माझ्या आहेत, बऱ्याच काही हाताच्या बोटावर मोजणाऱ्या ताई लोक आहेत, त्यांनी स्वतः नाम घेतलं पण इतरांना सुद्धा त्याचा आनंद दिला. सेवितो हा रस आणि वाटितो अनेका. हा, बऱ्याच अशा थोड्या ताई आहे. हा, एकट्याने नाम घेतलं त्याच्याने आपला उद्धार झाला म्हणजे संपलं नाही. आपण तरले नव्हे नवळ, उद्धरिले कुळ अनेकांचे. इतरांना सुद्धा, इतरांचं कुळ सुद्धा तारता आलं पाहिजे, इतरांना सुद्धा आपल्याला वाचवता आलं पाहिजे. तुम्हाला सांगतो, तुम्ही लय भाग्याचे लोक आहात. किती भाग्याचं आहे मी तुमचं वर्णन नाही करू शकत, एवढे तुम्ही भाग्यवान आहात. ज्याला नाम मिळाले ना, ज्याला नाम मिळाले तो अनंत जन्मामध्ये पुण्य केलेला माणूस जो असतो ना, त्याला नाम मिळतं. वृंदावनामध्ये भगवान श्रीकृष्णाच्या बरोबर ज्या ज्या गोपिकांना रासक्रीडा केली त्याच गोपिका ज्या वेळेला परत जन्माला आल्या, कशासाठी आल्या? त्यांची वासना राहिली का तो भगवंत मला भेटावा. कळलं का? तो मला भेटावा. अशा ज्या गवळणी त्यावेळेच्या ज्यांची इच्छा राहिली होती त्या परत जन्माला आल्या आणि त्या तुमच्या रूपाने आल्या म्हणून त्यांना नाम मिळालं. नामाशिवाय नाही ती. हा, नामेची तारिले कोट्यान कोटी, नामेची पती बैसविली. नामाशिवाय कळत नाही. आणि म्हणून अनंत जन्मामध्ये तपश्चर्या केलेला एखादा योगी पण भगवंतापर्यंत पोचला नाही. तपश्चर्या केलेला योगी भगवंतापर्यंत पोचला नाही, त्याची इच्छा राहिली. आणि तो भ्रष्ट झालेला योगी ज्यांना 12 वर्षे तपश्चर्या केली, कोणी 24 वर्षे केली, असे योगी ज्या वेळेला हिमालयातला तपश्चर्या करणारा मरतो ना, त्याची भगवंताला भेटण्याची इच्छा राहते आणि तोच योगी तुमच्या रूपाने जन्माला येतो आणि नाम घेतो. बाकीचे तर माळा घालून परीच फिरतात. आळंदी पंढरपूरला यावर्षी 15 लाख लोक होते. किती? 15 लाख.
किती ना कळलाय भगवंत माहीत नाही, पांडुरंगासाठी किती गेल ते माहीत नाही, बरं की नाही? हो, मला वाटतंय मी बघितलं काल परवा एका बाईच्या घरी चाटू, म्हणजे पोलपाट मोठे मोठे, म्हणजे कुठून आले म्हणे पंढरपूरशी आले. आता देवाला गेली का चाटूला गेली आहे ना? म्हणजे आपण कशासाठी जातो बघा. एक ठिकाणी मला असं मला वाटतंय कीर्तनामध्येच ऐकायला मिळालं, देवाला तो भक्त म्हणतो, देवा मी दर वेळेला येतो, आषाढी कार्तिकीला मी आहेच म्हणे. तर म्हणे ह्या वर्षी दिसला नाही. तर म्हणे आलो होतो, मग गेल्या वर्षी आलो होतो, त्याच्या पहिल्या वर्षी तेव्हा पण आलो होतो बरं का. तर त्या सांगितलं आलो होतो पण मला दिसला नाही बरं का. तर म्हणजे आलो होतो, मग कशासाठी आला होता? तर म्हणे तुमच्या दर्शनाला आलो तो. म्हणे दर्शनाला आला पण काय घेऊन गेला? म्हणे त्या चंद्रभागेतला दगड घेऊन गेलो बरं का. आहे ना रे, असंच काहीतरी आहे ना, चंद्रभागेला म्हणजे दगड घेऊन गेलो. हा शनिवारांची ना, हा. मग चंद्रभागेला दगड घेऊन गेला आणि मग पुढच्या वर्षी आला तो म्हणे टाकायला आलो होतो. म्हणजे गेला कशासाठी? फक्त दगडासाठी आला होता, दगडासाठीच. आम्ही कशासाठी जातोय हे महत्वाचं आहे. मी म्हणेन पंढरपूरला जाणारा भक्त फक्त देवासाठी गेला पाहिजे, बाकी कशासाठी नाही, फक्त देवासाठी. आणि देवासाठीच देवाचं भजन करायचं, बाकी कशासाठी नाही. देवासाठीच देवाचं भजन करायचं. 16 सोमवार करणाऱ्या मुली ज्यांची लग्न होत नाही ती 16 सोमवार करतात, बरोबर आहे ना? कशासाठी करतात? कशासाठी करतात?
लग्न.
चांगली सासू मिळावी, चांगला सासरा मिळावा, चांगला दीर मिळावा, चांगली जाव मिळावी, चांगली नणंद मिळावी, असं करतात का?
नाही.
मग कशासाठी करतात?
चांगला नवरा मिळाला.
चांगला नवरा. मग अख्खे सोमवार कशासाठी?
चांगल्या नवऱ्याचं.
नवऱ्यासाठीच, बरं आहे ना? मग नवरा मिळाल्यावर सोमवार करायचे का नवऱ्याजवळ राहायचं? काय म्हणणे तुमचं? नवरा मिळाला ना चांगला मिळाला, मग आता नवऱ्याजवळ राहायचं तर त्यांना म्हणतो तुम्ही आता थांबा, माझे सोमवार चालू आहेत, जमेल का? तसं आपण आता नाम मिळालं, कशासाठी मिळालं नाम माहिती आहे? देव प्राप्त करून देणारं नाम तुम्हाला मिळालं. आता ठाईच बैसुनी करा एक चित्त आवडी अनंत आळवावा न लगती साया जावे वनांतरा आणि सुखे येतो घरा नारायण. असो, जास्त काय बोलायचं नाही आहे, वेळ झालेली आता 4:45 झाले, यावर्षी जास्तच वेळ झाला. आणि मी म्हणेन आपला जर 9ला कार्यक्रम चालू झाला ना तो 2 वाजता जेवून आपण घरी जाऊ शकतो. आता बऱ्याच लोकांना मी थांबवले आणि थांबवले याच्यासाठी आता प्रवचन सेवा या ठिकाणी आपण संपवलेली आहे. एक सूचना.